मधून यांची एकच मागणी आहे का इथं चाळीस पन्नास वर्षापूर्वीचं बस स्टँड होतं आणि अचानकपणे एका रात्रीत गायब होऊन इथं गाळे बांधण्यात आले. एका गाळ्याची किंमत तीस लाख रुपये काढण्यात आली. दहा लाख रुपये डिपॉझिट त्यांना मागण्यात येत आहे लोकांकडून, ज्यांना गाळा पाहिजे असेल. या गाळ्या बांधण्याला कुठलीही परवानगी घेतली गेली नाही. रात्रीतून बस स्टँड तोडण्यासाठी कुठलीही परवानगी घेतली गेली नाही. पण आज जेव्हा या लोकांनी उपोषण केलं तर अधिकारी काही इथं सर शासनाचे अधिकारी आलेले आहे, ते परिवहन मंडळाला पत्र देऊन सांगणार आहे का आम्हाला पर्यायी जागा द्या. तर या अधिकाऱ्यांना सर्वांना आमची मागणी आहे का जिथं जुनं बस स्टँड होतं त्याच ठिकाणी या लोकांना जुनं बस स्टँड बांधून द्या. गावाची लोकसंख्या तीस हजारच्या आसपास आहे. अशा तीस हजार लोकांची मागणी आहे का बस स्टँड जुनं आम्हाला इथं पाहिजे. पण यांच्या म्हणण्याप्रमाणे परिवहन खातं जे काही म- परवानगी दिली जिथं बांधायची तिथं बांधू, पण ते आम्हाला मान्य नाही. कारण इथलं हे बस स्टँड रातोरात बांधल्यामुळं कॉलेजच्या रात्री कॉलेजच्या ज्या पोरी कॉलेजला जातात त्या पोरींना या शेजारी बारच्या समोर उभं राहावं लागतं पावसात, उन्हात तिथं जाऊन थांबावं लागतं. तर या ज्या ज्या या का कार्यामध्ये ज्यांनी ज्यांनी घोटाळे करून हे गाळे बांधले आणि ज्या ज्या शासनाच्या अधिकाऱ्यांनी यांना मदत केली असेल त्या सर्वांवर कारवाई करावा अशी आम्ही शासनाला विनंती करतो.
याच्यात सरपंच, उपसरपंच आहे.
आणि सरपंच उपसरपंच गावकऱ्यांचं म्हणणं आहे, याच्यात त्यांचीच मिलीभगत आहे. या सर्वांवर कायदेशीर कारवाई करून यांची पद्धत रद्द करण्यात यावी. आणि जर हे लवकर झालं नाही, आठ दिवसात यांनी कारवाई केली नाही तर या टाकळीभानमध्ये आम्ही सर्व गावकरी उपोषण करू आणि रस्ता रोको करणार.
ठीक.